One, two, three, start. Hi, hello, नमस्ते, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज खूप साऱ्या तुमच्या कमेंट येत होत्या की ताई, पाणीपुरीचं परत एकदा कॉम्पिटिशन करून द्या. तर म्हटलं आम्ही दोघंच हे कॉम्पिटिशन करण्यापेक्षा गावाला गेल्यानंतर सगळ्या फुल फॅमिली सोबत हे कॉम्पिटिशन करणार आहोत. तर टोटल आमची फॅमिली आहे, तर आम्ही सगळ्यांचा रेस लावणार आहोत पाणीपुरी की कोण किती खाते. तर फॅमिलीत खूप सारे मेंबर आहेत, तुम्हाला माहिती आहे माझी फॅमिली खूप सारी मोठी आहे. तर मी पुण्यावरूनच येताना तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, मी हे तिखा मिठा चटणी सगळं पाणीपुरीचं घेऊन आली, शेवबुंदी घेऊन आली, पुऱ्या घेऊन आली.
हे उष्ट करून टाकते.
कांदा आणि कोथिंबीर चिरली, एवढंच. हे थोडस ऍड करते हा पाणी.
थोडस नाही, जास्त टाक.
हे लय
ते लय तिखट असतंय ते. पाणी जास्त टाक त्याला. अरे जास्त भरते अख्खं.
एक मिनिट, चमचा घ्या बरं.
कुठला? हा वाला. हा घे.
मग तुम्ही टाका मिठा.
अरे अजून टाक पाणी त्यात, ते जास्त तिखट असेल. हा, पाणी टाक अजून, मला माहिती आहे ना.
मग तू हे खा मिठा.
हा, तू कुठं कॉम्पिटिशन करायची? हॉलमध्ये?
हॉलमध्ये आता सगळ्यांना एकत्र बोलवणार आहेत आणि तिथं कॉम्पिटिशन करणार. तर असंच पुढे बघा की आमची कॉम्पिटिशन कशी काय होती ते. चला, तर कॉम्पिटिशनचा रूल असा आहे की सध्या आम्ही सासू सुना बसलोय आणि प्रत्येकीच्या नवऱ्यानं, म्हणजे प्रत्येकीच्या नवऱ्याने त्याच्या बायकोला जिंकवायचा प्रयत्न करायचा आणि बाकीच्यांना डिस्टर्ब करायचा.
काय रोल आहे?
आता सपोज
डिस्टर्ब म्हणजे हसवायचं फक्त, तिथं जाऊन हाताने धरून.
हात नाही लावायचं इथे, फक्त तिथलं डिस्टर्ब करायचं की ते हसली पाहिजे आणि तिने पाणीपुरी कमी खाल्ली पाहिजे, अशा हिशोबाने हसवायचं. चालतंय. आणि आम्ही लावणार आहोत मोबाईलवरती टायमर की
एक प्लेट बनवणार आणि सगळ्यात फास्ट कोण खातंय.
हा, सगळ्यांचे चार प्लेट बनवणार आणि सगळ्यात फास्ट कोण खाते, म्हणजे एका मिनिटात कुणाची संपती सगळी प्लेट ते बघायचंय.
असा टाइम ना. हा, बनव, चल पाणीपुरी बनव.
का हे येतात ना तोपर्यंत.
चार प्लेट बनव. काय काय काय?
तिला जिंकू दे, तिच्या पोटात बाळ आहे ना.
तिच्या पोटात बाळ आहे म्हणून तिचा नवरा साईड घेतोय, तिला जिंकू द्या.
बाळ पण खाणार ना, त्याला हळूहळू
अरे हे बघ, ही ना दिवसाट पाणीपुरी खाणारी व्यक्ती ही. तिच्यामुळं तू तू किती वेळा खाते?
लय वेळा.
हा, मग तू ही बी कॉम्पिटिशन मध्ये जिंकणार आहे, पण ही आहे ना तुमच्या तिघींना नाही ऐकणार.
नाही नाही नाही.
आर लय गप्पा गप्पा खाते ती.
आता मग मी हसत बसना, मी पाणीपुरी नाही खाणार तेवढी.
मग आता हसव ना.
परत इथं या साईडला. हा.
जिंकली तर पाकिट देणार का?
हा.
चालतंय, चला, घेऊन टाका. एवढं
नाही नाही, काय करायचंय, आपापली बायको जिंकण्यासाठी ते बाकीच्या तिघींना डिस्टर्ब करायचं. मम्मी हारली तर तुम्ही काय डिस्टर्ब करायचं तिघींना का हारू द्या?
टायमर घ्या, टायमर घ्या.
मम्मीला जिंकू देणार तुम्ही का हारून देणार?
त्यांनी लावलाय.
जिंकून देणार ना? हा.
कुणी लावलंय?
प्लेट हातात.
नाही लावायचं आहे अजून. हा, मी स्टार्ट म्हणल्यावर स्टार्ट करायचंय. स्टार्ट.
और केवढं गाल झालं ते.
अरे बका बका बका, अरे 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 मम्मी तू खाय, बाकीच्यांचं काय बघती? अरे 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 अरे. हॅलो, 20 सेकंद झाले.
मम्मी पटकन खा, मम्मी लवकर खा, माय पटकन खा, मम्मी लवकर खा. अरे हळू, अरे हळू.
ते मम्मी ते पुरी जाण घाशात डायरेक्ट चावून का.
आई, किती खा.
माय मग ते साधा.
तीनच राहिल्या, उरक.
अरे अरे, अरे. अरे यो केवढा यो तो अबरा. अरे येईल बाहेर.
हळू, मागच्या साईडला चालू करणार सारखं.
हिच्या डोळ्यात ना पर पाणी आलं तिच्या तरी खाते. ए stop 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 stop. हा, किती कोणाच्या किती राहिले? एक मिनिट थांबा. 1 मिनिट आणि 1 सेकंद झालेला आहे. 1 मिनिट 1 सेकंद झालेला आहे. कुणाचे किती राहिले? चायला नाही नाही म्हणत मग हाणला.
सेम आम्ही दोघे सेम सेम पाणीपुरीला.
नाही नाही, मटेरियल बी संपलंय कुठे तेव्हा?
नाही, नाही.
मटेरियल बी संपलंय, त्यात मटेरियल जास्त आहे. नाही नाही नाही, मटेरियल संपलंय.
मटेरियल जास्त टाकलेलं मी का?
नाही पुऱ्यांचा हिशोब आहे, मटेरियलचा नाही हिशोब हा.
नाही, असं कसं
मटेरियलचा हिशोब नव्हता.
मम्मीचं आई, यार, ही एकच संपली का हिला?
अरे मग खाली उघडाय.
ह्या दोघी बाहेर कॉम्पिटिशन मधून.
आम्ही जातो बाहेर.
तेवढं तेवढं खाऊन घ्या.
ते कशाचं आहे?
अरे
पुदिनाचं आहे.
या दोघींना कधी भेटलेले का नाही खायला?
अरे का पोरे?
कधी भेटलेले का नाही खायला? अरे बाळा, मी व्हिडिओ काढतोय त्यांचा, थांब जरा.
दोघी थांबा की, ह्या दोघी कटअप झाल्या आता टीम.
हा, त्या दोघी, आता ह्या दोघींची राहिली.
आमच्यात कोण विनर होते बघू हा. जरा गोड पाणी.
परत पाच पाच वाला.
माईला गोल गप्पा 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 खाते ते.
हा.
थांबा जरा, भरू द्या. गोडच पाणी.
बरोबर बरा बरा बरोबर. हा, तो बाहेर पडले असले तरी त्या पुऱ्या खाऊन घे आपलं बाळा. हा, खाऊन घे, सोडू नको.
पाणी टाका जरा.
कॉम्पिटिशन मध्ये हारलं तरी खायचं काय सोडायचं नाही.
जाऊ मला हातपाय धुतो.
नाही रे, यांना दिल्या होत्या.
पाच पाचला. ह्यांना जास्त द्याल ना?
मग यांना जास्त दिल्या होत्या.
अरे सहा मधली एकच पुरी खाल्ली तिने.
ती दादू जेवलेली
ती खात होती खायची म्हणून, त्या स्पर्धा करत होत्या.
त्या स्पर्धा यांना कधी नाही भेटल्यासारखं तुटून पडल्या होत्या.
ए गोड्या गबसा रे तुम्ही. मम्मी खा, ही म्हणते इकडून मम्मी खा.
मम्मी खा.
त्याच्यामुळे त्यांना माहिती.
माई खा.
हा.
मम्मी खा.
या दोघी तिकडे.
त्या चायनीज वाले.
अरे ऐकाय.
हा, चायनीज खायला बसवले तर ही विनर होईल ना चायनीजला?
ती winner होईल हा. है ना, चायनीज.
आणि पाणीपुरी खायला ह्या बिहारला जाऊन पाणीपुरीचा कोर्स करून आल्यात खायचा.
PhD झाली त्यांची.
PhD झाली. बिहारमध्ये 2 वर्षाचा कोर्स केलाय त्यांनी, पाणीपुरी कशी खायची फास्ट. आणि त्यांची एक्झाम होती राजस्थानला.
तुम्ही किती भरलं तेवढं?
चायनाला.
आणि हे जे चायनीज चायनाला होती का? नेपाळमध्ये कोर्स केला आणि चायनाला मी एक्झाम. नाही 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 नाही, सेटअप करून ठेवला नाही ना. हा, थांबा एक मिनिट, मी चालू म्हणल्यावरच चालू करायचं. स्टार्ट. अरे अले, 10 सेकंद झाले, 10 सेकंद झाले. हो चक्का तर गप्पा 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 चालू इकडं. अरे अरे.
तोंडातच खावण्यात टाकायला जायची.
नाकात जायला आणि हळू ते नाकात नाही येईल बाहेर पाणी त्यातलं सगळं.
तू हारायसाठी तुला कसं करतोय?
हा. हो. अला सातारमध्ये पाणीपुरीच्या कॉम्पिटिशनला जात होते का रे?
जिंकणार आहे, एकच राहिली.
ए, हिला. अरे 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 अरे, मसाला राहिलाय त्यो. एक मिनिट होता आला, एक मिनिट होता आलाय. 58, 59, 60. Stop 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 stop. बघू काय विषय. अरे,
मला कंट्रोल.
डिवोर्स, डिवोर्स, तो हरली. डिवोर्स, डिवोर्स, तू हरली कशी काय?
अहो, त्यांनी शेवटची पुरी अशी आईने उचलली ना.
अरे पण एवढ्या वर्ष झालं तुला तिथं प्रॅक्टिस दिली पाणीपुरीची, एक दिवसाड तिथं पाणीपुरी खाती आणि तरी तू हरली.
गोड पाणी टाकते जा.
कुणाला?
अनुजला.
हे आपल्याला पटल्याला नाहीये.
आता ह्या चिल्लर पार्टी तिघांची बघा.
नाही, आपली तिघांची आता आमच्या. मी ज्या वेळेस स्टार्ट बोलेल त्याच वेळेस स्टार्ट करायचं. हा हा, टाकले. सर साईडला तू. मी स्टार्ट बोलल्यावर स्टार्ट करायचं, आधीच नाही. काय स्टार्ट.
स्टार्ट करा.
अर्धी अर्धी खावा, अख्खी खा.
ए यार, तू कसला गप्पा गप्पा खातोय?
परी खाली वाकली.
ह्याच्यानंतर आमची कॉम्पिटिशन होणार आहे.
यांची लावता का?
हा, त्याची कॉम्पिटिशन लावा त्याला.
आंबट लागतं.
20 सेकंद. नाही नाही.
मग गोडच पाणी खारट आहे मला वाटतंय.
काय माहिती नाही.
हा, खाऊन टाक, खाऊन टाक, खाऊन टाका. अरे हे अजून एकच खातोय. ए हळू हळू.
हळूहळू खा बाबा.
एका मिनिटात किती संपतात बघू.
नुसतं गोड पाणी खाऊन बघ बरं.
आजी पुरी पण तोंडात बसा तरी खाते, तोडून तोडून खाते.
10 सेकंद राहिलेले आहेत.
मला तर नाही लागत.
10 सेकंद राहिलेत फक्त. 5, 4, 3, 2, 1, stop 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 stop. किती खाल्ले? हा, किती? अरे, या सांडणी तर सगळ्या खाऊन टाकल्या. या दोघांनी एक एक खाल्लेली आहे. अशा रीतीने तुम्ही तिघं बी हारलेले आहे.
नाही नाही, अनुज विनर आहे, अनुज विनर झालाय.
अरे, त्याची कॉम्पिटिशन आहे का ह्यांच्या बरोबर? हा.
ते मोठा आहे ना.
मोठा आहे ना ते. हा, आणि हे जी कॉम्पिटिशन एक लावली पाहिजे सेपरेट.
एक धर अनुज.
आता आमची कॉम्पिटिशन आहे, त्यामुळे ह्यो जागा करतोय पोटात पाणीपुरी बसण्यासाठी. किती किती बसत्याल?
सगळ्याच बसतील त्या.
हाय, तेवढ्या सगळ्या खाणार आहे तो.
थांबा एक मिनिट. तर अशा प्रकारे आता हे तीन भाऊ बसलेले आहेत कॉम्पिटिशन साठी. पप्पांना म्हणलं बसा, पण ते काय बसणार नाहीयेत. तर आता ह्या पठ्ठ्यांची कॉम्पिटिशन आहे. आता बघू काय दिवे लावतात. प्लेट हातात उचलून घ्या, उचला, फक्त हातात घ्या प्लेट उचलून. एक मिनिट, मी स्टार्ट नाही केलं. 1, 2, 3, स्टार्ट. दादाजी, हळू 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 हळू. बघा आता बकासूर कसे खातात. इकडं बघा, बकासूर खायला बसले. टायमर अजून संपायला वेळ आहे. नाही नाही, अजून एक मिनिट व्हायचं आहे. 28 सेकंद आहे तुमच्याकडे टाइम आहे. Continue continue. आयुष्यपत तानाजी विनर. अहो, हे सगळेच कसे काय विनर झाले? पप्पांनी बघितलंय. काय काय पप्पा?
पाणीला आंबट होतं ते.
हा.
2 नंबर आणि 3 नंबर.
हे एक नंबर, हे दोन नंबर आणि हे तीन नंबर. तर आता एक नंबर आणि दोन नंबर मध्ये कॉम्पिटिशन लावूया, ठीक आहे?
जबडा कसला आहे?
आता हो, तुम्ही कटअप व्हा. ह्या दोघांच्यात बघू द्या काय विषय.
मी जिंकलोय ना.
हो की, पण आता तुमच्या दोघांची.
नंबर तो झाला जिंकला.
अच्छा, हा, आमच्या दोघींचं इक्वल झालं नाही का? आमचं इक्वल झालेलं. तर अशा प्रकारे तानाजी आणि जाऊबाई विनर आहेत.
आता आमच्या दोघांची.
काय हारलेल्यांची काय लावतात कॉम्पिटिशन?
2 नंबरला आहे आम्ही.
हो, दोन नंबरला.
2 नंबर, 3 नंबर.
अरे, मग माझा काय उपयोग आहे?
खावा की, खावा की.
खायला किती तुला?
अरे, राहू द्या, विनर बिनर घ्या खायला.
घ्या आता खायला, बाद झालं. चला, कॉम्पिटिशन बास.
हा, ते कॉम्पिटिशन आहे.
तर आता हे तर विनर झालेले आहेत. ह्यातले ते विनर झालेत. हा, आता ते तुमचं तुम्ही असंच खावा. आता ह्या दोघांच्यात बघू, ह्या दोघांच्यात कोण पुढे जाते. अहो, ते तिखट पाणी आहे.
खरंच पाणी ते.
बस बस बस.
काय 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 झालं?
स्वतःच बघ, हे बघ, या पुऱ्या किती मोकळ्या ठेवल्या ते बघ, सगळ्या पोकळ आहेत, लय भरलं.
ए अरे नाही बाबा, अरे तसं नसतं बाबा, नियम नियम असतो.
चिटिंग करायची नाही, चिटिंग करायची नाही, नाही तर कट ऑफ केलं जाईल.
ए थांबते नको मी. नाही नाही भरतो की मी जमा.
इकडं आपलं हे विनरचं बघा काय चाललंय, आपलं आपलं एक त्यांचं आता कारभार चालू झालंय.
हा चल आता टायमर लाव.
विनर झालेत म्हणून त्यांना एक्स्ट्रा टायमर नाही लावणार आता तुमच्या दोघांच्यात कोण आले.
एका पुरीत वाचायचं सगळं.
नाही नाही आधीच नाही, तसं नाही, चिटिंग येते.
मग तू कोरड्या पुऱ्या कुणी बी चावल
ए शंभू पाय,
ए कोरड्या कुठं पाणी टाकलं?
त्या बघ बरं. मग ही प्लेट तिने,
ए वाता एकदाच पाणी वाता बघू दाखवा.
थांब, घेतो घेतो चल.
ही प्लेट दे, ही प्लेट बघ.
नाही घेतो घेतो मी, चल.
Yes yes.
Okay का आता?
आता ह्या दोघांच्यात फायनल बघू कोण होतंय.
ए जाऊ की इकडे तिकडे बघतोय.
प्लेट हातात घ्या, प्लेट हातात घ्या. हा हा, 1 2 3 स्टार्ट.
इकडे तिकडे बघतो म्हणजे.
आई शपथ, आई शपथच.
गप्प आहे,
किती त्या
ओके.
दोघं दोघं बरे.
दोघं बी जिंकले.
तर रूल सांगते. तर आता ह्या तिघांची कॉम्पिटिशन झालेली, पण ओ ह्यांना तर लय घाई, अति घाई आहे.
अरे थांब के, थांब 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 की थांब,
हा खाली ठेवा, चिटिंग नाही करायची अजिबात. तर ह्या तिघांची झालेली, पण हे मोठे भाऊजी नंतर ऍड झालेत म्हणून परत एकदा कॉम्पिटिशन चालू होती. आणि ह्यांना टायमर नाही लावायचा, because हे टायमरच्या आधी सगळे खाऊन टाकतात.
खाली ठेव
पाच पाच वय दिलेत त्यांना.
त्याच्यामुळे आता बघू ह्यांच्यातलं कोण आधी जिंकतंय. चला 1 2, हातात हातात पकडा आधी, हातात घ्या सगळ्यांनी. हा प्लेट हातात घ्या, प्लेट हातात घ्यायची, पाणीपुरी खाली ठेवा, असं नाही करायचं.
हातात प्लेट.
हा 1 2 3 स्टार्ट.
हळू हळू हळू, पाणी सांडलं, पाणी सांडलं.
पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, चौथा नंबर तुमचा, चौथा. हे राहिला तो. तानाजी शेवट, तानाजी शेवट.
नाही नाही नाही, त्यांना टाकल्यात, त्यांना टाकल्यात.
तर नंबर डिक्लेअर करते, एक मिनिट, नंबर डिक्लेअर करते. तानाजींचा फर्स्ट नंबर, सेकंड नंबर.
माझा पैसे
हा हा हा, फर्स्ट नंबर ह्यांचा.
एक मिनिट.
तानुदादांचा दुसरा, ह्यांचा तिसरा.
शांतता. हे फर्स्ट नंबर, हे सेकंड नंबर, हे थर्ड नंबर आणि हे मधले फोर्थ नंबर. फायनली
फर्स्ट मी.
हा
मटनची लावली
सगळ्यांनी पाणीपुरी खाल्ली, पण पप्पांनी का हात नाही लावला. तर आता
अहो पाणी नका खाऊ ते
अरे
गोसा किती एवढं मला
चिंचेचं.
तुमच्या कॉम्पिटिशन मध्ये त्या पोरांना द्या.
करू लाग गोवा.
हे काय तर कॉम्पिटिशन झालेलं आहे. तर आता ही चिल्लर पार्टी बाकीची जी खायची राहिलेली, एक्स्ट्राचं खायचंय ते लोक बसले जातात खायला.
ओ धरा की तुम्हाला.
नंतर नाश्ता करायला जावं.
तर विषय असा आहे की स्वयंपाक रेडी आहे, तरी पण इकडं सगळेजण बसले आहेत सभेला. आणि शंभून इकडं परी झोपायला लागली, परी तर झोपली. आता वाजले 10, पण अजून जेवायला कोण उठाना झालंय. स्वयंपाक तर रेडी आहे ना. आणि हे आमचे भावी नवरदेव, एखादी पोरगी असली तर कमेंट करा, कोण आहे का रेडी?
मेन म्हणजे तो डॉक्टर आहे.
कशाचा?
कोंबड्यांचा.
कोंबड्यांचे डॉक्टर आहे. तुमच्या कोंबड्यांना काय झालं तर इकडे कॉन्टॅक्ट करा.
हा.
हो, हात काढा तोंडावरचा.
शेळ्यांचा.
तो ताप वगैरे check करतात कोंबड्यांचा.
सगळ्यात पैसे तिथं मुळ्यालाच आहे कोंबड्यांच्या.
कुठं आणला?
कोंबड्यांचं मुळ्यात किती पर्सेंटेज आहे तो सांगतो लगेच.
तारा टर बॉम्ब कापून टाकतो.
तिथला चोरमलेवाडीचा पंढरी शेठ फडके आहे तो. आता कुठला खोंडा आणला रे? कितीला आणला तो?
त्याला तोंडावर हात ठेव.
ए निघ. पंढरी शेठ फडके सारखं कर बरं. पंढरी शेठ फडके.
त्याच्या तोंडाला हात काढ, हात काढ.
हा, हात काढ, हात काढ. आम जरा लाजतोय काय?
तिथे कसं?
इथं बघ, लाज आहे.